नाव आलिया शेख आहे.
माझं नाव अक्षरा चाळणेवाड आहे.
माझं नाव अक्षरा मंगलार्पे आहे.
माझे नाव निकिता साहेबराव निर्मले आहे.
आपण एक प्लास्टिकचा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये नळी घातलेली आहे आणि पाणी लिकेज होऊ नये म्हणून आपण त्याला चिकट टेप लावलेली आहे.
स्टार्ट. हा.
आता आपण पाणी फिल्टर करण्यासाठी शेतातली माती घेतली आहे. आता आपण याच्यात टाकूया.
आपण आता फिल्टर पाणी तयार करण्यासाठी लहान मोठे दगडेचा प्रयोग करत आहोत.
ही रे- हा.
ही आहे रेती, आपण यात टाकायची आहे.
पाणी फिल्टर करण्यासाठी आपण हे पेन स्टोकेज स्टँडचा वापर करणार आहोत.
जाय लवकर आण. पण लाकूडचा दोरा आहे की नाही त्याला हे करतो.
आपण पाणी फिल्टर करण्यासाठी स्टेप बाय स्टेप कृती करत आहोत. हे आहे मोठे दगड.
ही आहे.
ही आहे पहिली स्टेप.
ही आहे दुसरी स्टेप.
हा.
हे इथं ठेवणार.
हा.
ही आहे माती, ही आहे ति- तिसरी स्टेप.
हा.
हे बघा, हे आहे हे बघा, हे हे आहे अशुद्ध पाणी.
हा.
आता हे अशुद्ध पाणी आपण शुद्ध कसं होते ते पाहणार आहोत.
बघा.
हे पाणी शुद्ध होत आहे.
हा.
हे पाणी शुद्ध झालेलं आहे. कोणी आलंय?
स्टार्ट. हा.
आपण केलेला पाणी प्रयोग
यशस्वी झालेला आहे. हे बघा,
हे शुद्ध पाणी झालेले आहे.